नाशिक जिल्ह्यातल्या देवळा मालेगाव मार्गावर काल एस टी बस आणि रिक्षाला झालेल्या अपघातात पंचवीस जण ठार तर एकोणतीस जण जखमी. चिथावणीखोर भाषण केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला जेएनयूचा विद्यार्थी शारजील इमामला बिहारच्या जेहानाबाद इथून अटक. भारताचा युवक भविष्यात दहशतवादाचा समर्थपणे सामना करेल, एवढं त्यांच्यात सामर्थ्य आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमणामुळे बळींची संख्या एकशे बत्तीस तर सहा हजारांहून अधिक जणांना विषाणूची लागण, रुग्णांवर योग्य उपचार करण्याचे जागतिक आरोग्य संघटनेचे निर्देश. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, त्यामुळे मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. आणि भारत न्यूझीलंड यांच्यातल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामना हॅमिल्टनमध्ये सुरू, न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. नाशिक जिल्ह्यात देवळा मालेगाव मार्गावर काल दुपारी एस टी बस आणि रिक्षा यांच्यात झालेल्या विचित्र अपघातात पंचवीस जण ठार झाले तर एकोणतीस जण जखमी झाले आहेत. राज्य परिवहन विभागाच्या पाण्यानं भरलेल्या विहिरीत कोसळली. रिक्षातील सर्व प्रवासी बसखाली दबले गेले. काल उशिरा सायंकाळपर्यंत क्रेनच्या साहाय्यानं जखमींना तसंच मृतदेहांना बाहेर काढण्यात आलं. रिक्षातले सर्व नऊ प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत तर बस चालकासह सोळा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जखमींना नजीकच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आल्याचं नाशिकचे जिल्हाधिकारी सुरेश मांढरे यांनी सांगितलं. घटनास्थळावर मदत आणि बचाव कार्य करणाऱ्या यंत्रणांनी अथक प्रयत्न करत जखमींना आणि मृतदेहांना विहिरीतून बाहेर काढण्याचं काम केलं. दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मृतांच्या कुटुंबियांप्रती शोक व्यक्त करत आवश्यक ती मदत तातडीनं पुरवण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाला दिल्या आहेत. तसंच राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी अपघातग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. मृतांच्या कुटुंबियांना तसंच जखमींना तातडीनं शासकीय मदत द्यावी असे आदेश प्रशासनाला दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेप्रकरणी दुःख व्यक्त केलं आहे.
नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचा विद्यार्थी शारजील इमामला बिहारच्या जहानाबाद जिल्ह्यातून अटक करण्यात आली. नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधातील आंदोलनात चिथावणीखोर भाषण केल्याप्रकरणी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शारजीलला जेहानाबाद जिल्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाच्या आदेशानुसार शारजीलला दिल्ली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. नवी दिल्ली इथं करियप्पा परेड ग्राउंडवर राष्ट्रीय छात्र सेनेच्या कार्यक्रमात काल पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी झाले होते. त्यावेळी भारतासह देशोदेशीच्या छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांना त्यांनी संबोधित केलं. भारताचा युवक भविष्यात दहशतवादाचा समर्थपणे सामना करेल, एवढं सामर्थ्य त्याच्यात आहे, असंही पंतप्रधानांनी यावेळी बोलताना सांगितलं.
पाकिस्तान में, बांग्लादेश में, अफगानिस्तान में रह गए हिंदुओं, सिखों और अन्य अल्पसंख्यकों से ये वादा किया था, अगर उन्हें जरूरत होगी तो वो भारत आ सकते हैं, भारत उनके साथ खड़ा रहेगा. इन देशों में जिन लोगों पर उनकी आस्था की वजह से अत्याचार हुआ, भारत का दायित्व था उनको शरण दें. लेकिन इस विषय से और ऐसे हजारों लोगों से मुंह फेर लिया गया. ऐसे लोगों के साथ हुए ऐतिहासिक अन्याय को रोकने के लिए, भारत के पुराने वायदे को पूरा करने के लिए आज जब हमारी सरकार सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट लेकर के आई है, तो कुछ राजनीतिक दल अपने वोट बैंक पर कब्जा करने की स्पर्धा में लगे हैं. आखिर किसके हितों के लिए काम कर रहे हैं ये लोग?
केंद्र सरकारनं काश्मीरची दहशतवादातून मुक्तता केली. काश्मीरचा प्रश्न स्वातंत्र्य मिळाल्यापासून चिघळला होता, त्यावर तोडगा काढण्यासाठी या सरकारनं पावलं उचलल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. त्याबरोबर ईशान्येकडील राज्यांच्या स्थितीत सुधारणा होत असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. यावेळी पंतप्रधानांनी छात्रसेनेच्या संचलनाची पाहणी केली आणि त्यांच्या पथकांनी दिलेली मानवंदना स्वीकारली.
And in see scintillating
On horseback.
Flag, Indian Army, Indian Navy and Air Force flag and National Cadet Corps flag.
Cavalries were historically the most mobile and flexible of combat arms.
These flags with Army colors.
Dev Singh.
Senior Under Officer Mamta Chahal, an integral part of the armies all over the world.
And good morning, army flag. This is the familiar sight, Pilani Band, which has been taking part not only they are familiar of the crowd for years and years together.
ने हाथों में उठाए पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश.
मेळाव्यात देशातल्या छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांबरोबरच नेपाळ, बांगलादेश, भूतान, रशिया या देशांचे विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. पंतप्रधानांसह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण राज्यमंत्री श्रीपाद नाईक, लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे या मेळाव्याला उपस्थित होते. यावेळी छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच साहसी प्रात्यक्षिकही सादर केली. पंतप्रधानांच्या हस्ते गुणवत्ता प्राप्त छात्रांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमण अधिकाधिक गंभीर होत असून बळींचा आकडा एकशे बत्तीस वर पोहोचला आहे, तर सहा हजार जणांना या विषाणूची लागण झाली आहे. त्यातील एक हजार दोनशे एकोणचाळीस जणांची प्रकृती गंभीर आहे. अनेक देशांनी आपल्या नागरिकांसाठी चीन भेटीसंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या विषाणूचं संक्रमण रोखण्यासाठी चीनच्या सरकारकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनं देखील या संदर्भात निवेदन जारी करून या रुग्णांवर उपचार करणाऱ्या आरोग्य केंद्रांनी योग्य प्रकारच्या उपाययोजना कराव्यात तसंच आरोग्य कर्मचाऱ्यांची योग्य काळजी घ्यावी असे निर्देश दिले आहेत. दक्षिण कोरिया, हाँगकाँग, Canada, America, Australia, France, Nepal आदी ठिकाणीही या विषाणूनं हातपाय पसरल्याचं वृत्त आहे. भारतात कोरोना विषाणूंचा प्रभाव वाढू नये यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. कोरोना विषाणूची माहिती आणि लक्षणं जाणून घेण्यासाठी नागरिकांसाठी राष्ट्रीय हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर हर्षवर्धन यांनी केलं.
पैसेंजर या सर्वेलेंस के दौरान पाए गए कॉन्टैक्ट जिनकी हिस्ट्री में कोई भी चाइना के ट्रेवल से लिंक था, सिम्टम्स थे और वो शायद जिस समय स्क्रीनिंग शुरू हुई उसके पहले चीन से आ चुके थे, उनके भी हमने जो है सैंपल्स को टेस्ट किया है, उनको आइसोलेट किया है, वो सभी हमें नेगेटिव मिले हैं।
आतापर्यंत पस्तीस हजार जणांची थर्मल आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. त्यात कोरोनाचा कोणताही संशयित रुग्ण आढळला नसल्याचं त्यांनी सांगितलं. या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. चीनला येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आतापर्यंत तीन हजार नऊशे सत्त्याण्णव प्रवाशांची तपासणी करण्यात आली. यात अठरा प्रवासी हे महाराष्ट्रातले आहेत. त्यातल्या आठ प्रवाशांना खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालयात दाखल केला आहे. मात्र राज्यात आतापर्यंत कोरोनाचा एकही रुग्ण आढळून आलेला नाही, असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं. दरम्यान नांदेडमध्ये कोरोना विषाणूंचे दोन संशयित रुग्ण आढळले आहेत. चार महिने चीनमध्ये नोकरी करून ते नुकतेच परतले आहेत. त्यांना डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय रुग्णालयात स्वतंत्र कक्षात ठेवण्यात आलं आहे. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, आता मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल, असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत हवामान बदल आणि शाश्वत ऊर्जा या विषयावर बोलत होते. जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी प्रत्येक देशानं पुढे येण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. भारतानं पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. देशात दरवर्षी बाराशे किलोमीटर वीज वापरली जाते. हे प्रमाण अमेरिकेपेक्षा कमी असल्याचं ते म्हणाले. तेरा हजार चौरस किलोमीटर परिसरात वृक्ष लागवड करणारा भारत हा एकमेव देश असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या संस्कृतीत जंगल आणि वन यांना संपत्ती मानून त्यांना देवतेचं स्थान देऊन त्यांची पूजा करण्यात येते. जंगलाचं क्षेत्र वाढवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. आपण स्वतः इलेक्ट्रिक वाहन वापरत असल्याचंही जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. निर्भया प्रकरणात फाशीची शिक्षा झालेला दोषी मुकेश सिंग याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी मुकेशचा दयेचा अर्ज सतरा जानेवारी रोजी फेटाळला होता. राष्ट्रपतींच्या निर्णयाविरोधात मुकेशनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर काल झालेल्या सुनावणीत न्यायालयानं निर्णय राखून ठेवला होता. आज न्यायालयानं त्याची याचिका फेटाळली आहे. मुकेशच्या दया दयेच्या अर्जावरील कार्यवाही पद्धतशीर झाली नसून त्यात त्रुटी राहिल्याचा दावा त्याच्या वकिलांनी न्यायालयात केला होता. सरन्यायाधीश न्यायमूर्ती शरद बोबडे यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठासमोर ही सुनावणी घेण्यात आली. मुकेशसह चार दोषींना फाशी देण्याची तारीख तुर्तास एक फेब्रुवारी अशी निश्चित करण्यात आली आहे.
दिल्लीत विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. त्यातच विविध पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल कल्याणपुरी, गिलोकपुरी आणि विश्वासनगरमध्ये सभा घेतल्या. या सभेत त्यांनी आप सरकारवर कडाडून हल्ला चढवला. तर मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी गोकुळपुरीमध्ये रोड शो करत पाच वर्षात आप सरकारनं केलेल्या विकास कामांची माहिती दिली. दरम्यान काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी आपमध्ये प्रवेश केला आहे. लोकशाहीत हिंसाचाराला स्थान नाही असं प्रतिपादन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी केलं. ते काल हैदराबाद इथं Kalam's Institute of Youth Excellence या संस्थेनं आयोजित केलेल्या कलाम संमेलन दोन हजार वीस मध्ये बोलत होते. युवकांनी हिंसाचार आणि इतर विध्वंसक शक्तींना पाठबळ देऊ नये असंही त्यांनी सांगितलं. देशाच्या विकासासाठी शांतता सर्वाधिक महत्त्वाची आहे असं ते म्हणाले. हैदराबादमधल्या सुमारे पन्नास शाळांमधले विद्यार्थी या संमेलनात सहभागी झाले होते. देशाचा समृद्ध वारसा आणि परंपरा यांचं नेहमीच जतन करा असं आवाहनही उपराष्ट्रपतींनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. युवकांनी सकारात्मक दृष्टिकोन विकसित करावा आणि गरिबी, भेदभाव, असमानता, भ्रष्टाचार आणि भूक यांच्यापासून मुक्त अशा नवभारताच्या निर्मितीमध्ये योगदान द्यावं असं आवाहन नायडू यांनी यावेळी केलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीत चार दिवस चाललेल्या सोहळ्याची सांगता आज संध्याकाळी बीटिंग the retreat कार्यक्रमानं होणार आहे. नवी दिल्लीतल्या विजय चौकात होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमात दरवर्षी भारतीय संगीत रचना सादर होतात. लष्कर, हवाई दल आणि नौदल तसंच केंद्रीय सशस्त्र पोलीस बल यांची बँड पथकं त्यांच्या चोवीस सांगीतिक रचनांवर उपस्थितांना मंत्रमुग्ध करतात. आसाममध्ये नुकत्याच झालेल्या त्रिपक्षीय करारामुळे केवळ बोडोलँड क्षेत्रीय प्रदेशाचाच विकास होणार नसून संपूर्ण राज्याला त्याचा फायदा होईल असं भाजपानं म्हटलं आहे. पक्षाचे प्रवक्ते डॉक्टर नुमल मोमीन यांनी काल आकाशवाणीच्या टॉक शोमध्ये बोलताना बोडो कराराबाबत भूमिका मांडली. या करारामुळे या भागात शांतता प्रस्थापित होईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. आर्थिक पॅकेज आणि पायाभूत सुविधांविषयक कलमांमुळे आसामची भरभराट होईल अशी अपेक्षा मोमीन यांनी व्यक्त केली. पत्रकार सुशांत तालुकदार या शोमध्ये सहभागी झाले होते. बीटीसी भागांमध्ये राहणाऱ्या सर्व स्तरातल्या लोकांच्या विकासावर सरकारनं भर दिला पाहिजे असं तालुकदार यांनी सांगितलं. युनायटेड लिबरेशन फ्रंट ऑफ आसामचे नेते परेश बरुआ यांनी देखील शांतता प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे असं ते म्हणाले.
माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांचा सोळावा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मिफ दोन हजार वीसला कालपासून मुंबईत शानदार सुरुवात झाली. केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री बाबुल सुप्रियो या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री अमित देशमुख, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अतुल कुमार, भारतीय माहितीपट निर्माता संघटनेच्या अध्यक्ष उषा देशपांडे सन्माननीय पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होत्या. ज्येष्ठ माहितीपट निर्माते आणि लेखक एस कृष्णास्वामी यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कारानं या कार्यक्रमात गौरवण्यात आलं. दहा लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. माहितीपट आणि लघुपटांना फीचर फिल्मसारखे ग्लॅमर नसलं तरी कोणत्याही समाजरचनेत सामाजिक सांस्कृतिक वास्तव प्रभावीपणे मांडणारं सशक्त माध्यम म्हणजे माहितीपट आणि लघुपट असतात, असं बाबुल सुप्रियो यावेळी म्हणाले. माहितीपट आणि लघुपट निर्मात्यांच्या प्रयत्नांमागे समाजातल्या समस्या मांडून त्यावर उपाय शोधण्याची धग असते, असं त्यांनी सांगितलं. माहितीपट आणि लघुपट निर्मात्यांनी आपल्या गुणवत्तेवर विश्वास ठेवून निर्मिती करावी, सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहील असं आश्वासन सुप्रियो यांनी दिलं. माहितीपट क्षेत्राला विविध आव्हानांचा सामना करावा लागतो आणि ही आव्हानं प्रेक्षकांनी स्वीकारावीत असं आवाहन सांस्कृतिक कार्यमंत्री अमित देशमुख यांनी आपल्या भाषणात केलं. माहितीपट चळवळींसाठी फिल्म्स डिव्हिजननं मोलाचं योगदान दिलं आहे. भारतीय माहितीपटांचा गौरवशाली इतिहास जतन करण्याचं काम त्यांनी केलं आहे, असं अतुल कुमार यांनी यावेळी सांगितलं. माहितीपट हे समाजाला आरसा दाखवण्याचं काम करतात. वारसा, इतिहास, देश आणि देशवासियांच्या मूल्यांचं माहितीपटांच्या रूपात जतन करतात, अशा शब्दात स्मिता वत्स शर्मा यांनी मिफचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यानंतर शानदार सांस्कृतिक कार्यक्रम झाला. फॉव या कॅनेडियन चित्रपटानं महोत्सवाची सुरुवात झाली. महोत्सवासाठी यंदा राष्ट्रीय स्तरावर विक्रमी सातशे एकोणतीस तर आंतरराष्ट्रीय स्तरावर चोवीस देशातून एकशे चव्वेचाळीस प्रवेशिका आल्या आहेत. रशियन ॲनिमेशनपट Detachment Night at the Garden हे ऑस्कर पुरस्कार नामांकित चित्रपट तसंच आयर्लंडमधले माहितीपट हे यंदाच्या महोत्सवाचं आकर्षण आहे. ईशान्य भारतातले निवडक माहितीपट, लघुपट आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट ठरलेले चित्रपट या महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. मुंबई, नागपूर या शहरांप्रमाणेच राज्यातल्या प्रमुख शहरांचाही विकास आवश्यक असून त्यात पर्यावरणाचाही विचार केला पाहिजे, असं मत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. नागपूर इथं मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं व्हिडिओ लिंकच्याद्वारे काल उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योगधंदे आले पाहिजेत आणि त्यासाठी वाहतूक व्यवस्थाही जलद गतीनं विकसित झाली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. पुढच्या टप्प्यात इतर उपनगरांना मेट्रोनं जोडण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
नागपूर विमानतळासारख्या इतर विकास कामांच्या ज्या निविदा केंद्राकडे प्रलंबित आहेत त्यावर लवकरात लवकर प्रक्रिया करावी अशी विनंती त्यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना केली. केंद्र आणि राज्यानं मिळून काम केलं तर राज्याचा विकासही जलद गतीनं होईल असं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. नागपूर विभागाच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या आगामी आर्थिक सर्वसाधारण प्रारूप आराखड्याला उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी मान्यता दिली. विभागाच्या आराखड्यानुसार आर्थिक मर्यादेपेक्षा दोनशे एकोणसाठ कोटी नव्याण्णव लाख रुपयांच्या वाढीव निधीला मंजुरी देण्यात आली. विभागाचा एक हजार एकशे पंचेचाळीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा वार्षिक आराखडा मान्य करण्यात आला होता. मात्र जिल्हानिहाय आढावा घेऊन विविध योजना तसंच नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती घेऊन उपमुख्यमंत्र्यांनी वाढीव निधी मंजूर केला. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल देशमुख, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सुनील केदार, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजय वडेट्टीवार, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री विश्वजित कदम यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि संबंधित जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. माध्यमांनी अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीनं सांगितल्यामुळे नव्या पिढीवर विकृतीपूर्ण प्रभाव होत असल्याचं मत केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन राज्यमंत्री प्रल्हाद पटेल यांनी व्यक्त केलं आहे. वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठात आयोजित करण्यात आलेल्या शांती आणि न्यायाचा शोध या विषयावरील राष्ट्रीय परिषदेत ते काल बोलत होते. महात्मा गांधी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्तानं आयोजित दिल्ली सेवाग्राम ते जिनिव्हा या पदयात्रेचा पहिला टप्पा आज वर्ध्यात पूर्ण झाला. त्यानिमित्त या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आध्यात्मिकता हे महात्मा गांधी यांचं शक्तिस्थान होतं असंही पटेल यावेळी म्हणाले. या परिषदेला कुलपती रजनीश कुमार शुक्ल यांच्यासह अनेक गांधीवादी विचारवंत आणि देशभरातून आलेले गांधी अभ्यासक उपस्थित होते. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे नवे सचिव म्हणून हर्षवर्धन श्रींगला यांनी आज पदभार स्वीकारला. याआधी श्रींगला अमेरिकेत भारताचे राजदूत म्हणून कार्यरत होते. विजय गोखले परराष्ट्र व्यवहार सचिव पदावरून नुकतेच निवृत्त झाले. त्या पदावर श्रींगला यांची नियुक्ती झाल्यावर आज त्यांनी पदभार स्वीकारला आहे. दोन वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विजय गोखले यांनी परराष्ट्र व्यवहार सचिवपदी बजावलेल्या कामगिरीबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी त्यांचे आभार मानले आहेत. तसंच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. विजय गोखले यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचं नेतृत्व ज्या प्रकारे सांभाळलं ते आमच्यासाठी प्रेरणा देणारं असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रवीश कुमार यांनी सांगितलं.
मध्य पूर्वेतील देशांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची शांती योजना जाहीर केली आहे. जेरुसलेम ही इस्रायलची अविभाजित राजधानी असेल असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासोबत व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प यांनी ही योजना जाहीर केली. इस्रायलनं शांततेसाठी मोठं पाऊल उचलल्याचंही त्यांनी सांगितलं. पॅलेस्टाईनच्या राजधानीसाठी ट्रम्प यांनी पूर्व जेरुसलेमचा प्रस्ताव दिला आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी पॅलेस्टाईनला ही अखेरची संधी असल्याचंही ट्रम्प म्हणाले. या निर्णयामुळे कोणत्याही पॅलेस्टाईन किंवा इस्रायलच्या नागरिकांना निर्वासित करण्यात येणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान पॅलेस्टाईनचे राष्ट्रपती मेहमूद अब्बास यांनी ट्रम्प यांची शांती योजना फेटाळली आहे. आमचे कोणतेही अधिकार विकाऊ नाहीत, आमचे अधिकार अबाधित असून त्यावर कोणताही समझोता करण्यात येणार नाही. जेरुसलेम राजधानी असलेल्या कोणत्याही देशाला पॅलेस्टाईन स्वीकारणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या शांती योजनेविरोधात हजारो पॅलेस्टाईनच्या नागरिकांनी गाझापट्टीत निदर्शनं केली. राज्यातले बहुतांश शेतकरी पारंपरिक शेती व्यवसाय करत असले तरी नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातले शेतकरी शिंगाड्याची शेती करत आहेत, ज्यामुळे इथल्या ग्रामीण महिलांना रोजगार मिळाला आहे.
नागपूर जिल्ह्यातल्या उमरेड भिवापूर भागातल्या शेतकऱ्यांनी आता शिंगाड्याची शेती करायला सुरुवात केली. चार महिन्यांच्या या पिकातून शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळते. इथल्या महिलांनाही रोजगार मिळालेला आहे. या भागात तलावांचं प्रमाण खूप आहे. हे तलाव भाडेतत्वावर घेऊन हे शेतकरी ही शेती करतात. डिसेंबर महिन्यात ओला शिंगाडा पाण्यात टाकला जातो, त्याला रोपण म्हणतात. त्यानंतर त्यातून त्याचे वेल तयार होतात. या वेलींना शिंगाडे लागतात. या पिकावर औषधांची फवारणीही केली जाते आणि मग या कच्च्या शिंगाड्याची तोडणी केली जाते.
कमी पाण्यात ठेवल्यानंतर तो वेल झाला, तो वेल काढून दुसरीकडे जागा साफसूफ करून वे लावतो, गाळतो चिखलामध्ये. मग त्याचा वेल होतो, जशी पाण्याची पातळीचे चतपावतो तो वेल तयार होतो. फुलबार आला म्हणजे शिंगाडे लागायला सुरुवात होते.
या शिंगाड्याची तीस रुपये किलो भावानं विक्रीही केली जाते. हा कच्चा शिंगाडा उकळवून त्यावर प्रक्रिया करून मग तो साठ रुपये किलो दरानं विकलाही जातो. या शेतीसाठी जे तलाव भाडेतत्वावर दिले जातात त्याचा ठेका देण्यासाठीही विशिष्ट कार्यवाही केली जाते. शिंगाड्याचं पीक निघाल्यानंतर उर्वरित कालावधीमध्ये हे शेतकरी इथे मत्स्य व्यवसाय करतात. थोडक्यात नैसर्गिक साधन संपत्तीचा पुरेपूर वापर करून इथला शेतकरी ही शिंगाड्याची यशस्वी शेती करत आहेत.
राज्य शासनानं वॉटर बेल हा उपक्रम राज्यातल्या शाळांमध्ये राबवण्यास सुरुवात केली आहे. हा उपक्रम गेल्या नोव्हेंबर महिन्यांपासून बीड जिल्ह्यातल्या सरटे वडगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेत यशस्वीरित्या राबवला जात आहे.
बीड जिल्ह्यातल्या सरटे वडगावच्या जिल्हा परिषद शाळेत विशिष्ट प्रकारची घंटा वाजवली जाते. घंटा वाजली की विद्यार्थी पाण्याची बाटली घेतात आणि पाणी पितात. हा उपक्रम शाळेत तीनदा केला जातो. विद्यार्थ्यांनी पुरेसं पाणी पिणं अत्यावश्यक आहे. बरेचदा विद्यार्थी पाणी पिणं टाळतात, त्यामुळे त्यांना पोटाचे विकार, मूत्रमार्गाच्या संसर्गाच्या तक्रारी निर्माण होतात. पाण्याच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांमध्ये डोकेदुखी, चिडचिड, थकवा अशा प्रकारचे आजारही होतात. याच गोष्टी लक्षात घेऊन जिल्हा परिषद शाळेनं वॉटर बेल हा उपक्रम सुरू केला आहे.
पाणी पिले तर वेगवेगळे आजार आपोआप मुलांपासून दूर राहतात आणि आजार दूर राहिले तर मुलं उत्साही वातावरणामध्ये शाळेतलं अध्यापन करतात. ही गोष्ट जेव्हा आमच्या लक्षात आली तर मुलांना शाळेत पाणी पिण्यासाठी काही खास करता येईल का याचा विचार करत असताना केरळ राज्यात राबवला गेलेला वॉटर बेल हा उपक्रम आमच्या शाळेच्या लक्षात आला आणि सर्व शिक्षकांनी आम्ही ठरवलं की आपण हा उपक्रम शाळेमध्ये राबवूया आणि आदरणीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने आम्ही हा उपक्रम शाळेमध्ये राबवायचा ठरवला.
जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम गेल्या तीन महिन्यांपासून राबवण्यात येत आहे. ज्याप्रमाणे शाळा भरण्यासाठी, शाळा सुटण्यासाठी वेळोवेळी घंटा वाजते ना, तशाच प्रकारे शाळेत आता पाणी पिण्यासाठी देखील वॉटर बेल होत आहे.
तो आम्ही दररोज शाळेत येताना पाण्याची बॉटल घेऊन आमची पाण्याची बॉटल शाळेत घेऊन येतो व वर्गात बसल्यानंतर आम्हाला सर शिकवत असताना वॉटर बेल झाल्याच्यानंतर आम्ही सर्व मुले मुली पाणी पितो.
आमच्या शाळेत वॉटर बेलचा उपक्रम राबविला, कारण की जास्त प्रमाणात आता मुले आजारी पडत नाहीत. त्या आणखी त्याचे खूप फायदे आहेत. त्यामुळे ना वेगवेगळे आजार पण होत नाहीत. डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर सांगतात पाणी कमी प्रमाणात पितात, त्यामुळं जास्त प्रमाणात पाणी पिले पाहिजे. जर पाणी जास्त प्रमाणात पिलं तर परत आहे ना आजारही होणार नाही.
या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते. त्यामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांची उपस्थितीही वाढत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
भारत आणि न्यूझीलंड दरम्यान टी ट्वेंटी मालिकेतला तिसरा सामना हॅमिल्टन इथं सुरू झाला आहे. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. फलंदाजीसाठी मैदानात उतरलेले भारताचे सलामीवीर रोहित शर्मा आणि के एल राहुल यांनी डावाला चांगली सुरुवात करून दिली. रोहितनं तडाखेबाज खेळी करत अवघ्या तेवीस चेंडूत आपलं अर्धशतक झळकावलं. भारताच्या एकोणनव्वद धावा झाल्या तेव्हा राहुल सत्तावीस धावांवर झेलबाद झाला. त्यापाठोपाठ बेनेटनंही रोहितला पासष्ट आणि शिवम दुबेला तीन धावांवर बाद करत तंबूत धाडलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तीन बाद सत्त्याण्णव धावा झाल्या होत्या.
आता पाहूया या सामन्याचं थेट प्रसारण. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिक जिल्ह्यातल्या देवळा मालेगाव मार्गावर काल एस टी बस आणि रिक्षाला झालेल्या अपघातात पंचवीस जण ठार तर एकोणतीस जण जखमी. चिथावणीखोर भाषण केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला जेएनयूचा विद्यार्थी शारजील इमामला बिहारच्या जेहानाबाद इथून अटक. भारताचा युवक भविष्यात दहशतवादाचा समर्थपणे सामना करेल, एवढं त्यांच्यात सामर्थ्य आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चीनमध्ये कोरोना विषाणू संक्रमणामुळे बळींची संख्या एकशे बत्तीस तर सहा हजाराहून अधिक जणांना विषाणूची लागण, रुग्णांवर योग्य उपचार करण्याचे जागतिक आरोग्य संघटनेचे निर्देश. मानवानं पर्यावरणाची हानी केली आहे, त्यामुळे मानवालाच ही गंभीर समस्या सोडवावी लागेल, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. आणि भारत न्यूझीलंड यांच्यातल्या तिसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना हॅमिल्टनमध्ये सुरू, न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. या बातमीपत्रानंतर आपण पाहणार आहात आई आई पाहिजे हा मराठी चित्रपट. नमस्कार.